राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांचं सोलापूर विमानतळावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर, धाराशिव, जालना जिल्ह्याचे संपर्कमंत्री म्हणून कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. नूतन संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे हे द्राक्ष बागायतदार संघाच्या कार्यक्रमानिमित्त सोलापूर शहरात आले असता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सोलापूर विमानतळावर त्यांना शुभेच्छा देण्यात येऊन स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, फारुख मटके, प्रमोद भोसले, गणेश पुजारी, तुषार जक्का, किरण माशाळकर, सायरा शेख, सुजित अवघडे, आलमेराज आबादीराजे, नजीब शेख, अदनान शेख, इरफान शेख, भास्कर अडकी, वैभव गंगणे, निशांत तारानाईक, प्रज्ञासागर गायकवाड, प्रदीप भालशंकर, सोनवणे चाचा, अविनाश भडकुंबे, अखिल नाईकवाडी, सैपन पटेल आदींची उपस्थिती होती.